नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण नमो शेतकरी महासन्मान योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, आनंदाची आहे, खुशखबर आहे. आणि आता सहावा हप्ता आपल्याला लवकरच मिळणार आहे. तर नेमका तो कोणत्या दिवशी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की नेमका सहावा हप्ता रुपये 2000 आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर राज्यातील लाखो शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तर तो नेमका कधी मिळणार आहे तर याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि लगेच आपल्याला हा सहावा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की मागे डिक्लेअर झालेला आहे की PM किसान सन्मान निधीचा जो काही 19वा हप्ता आहे तर तो आपल्याला 24 फेब्रुवारीला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मिळणार आहे. आणि 24 तारखेचा हप्ता मिळाल्यानंतर लगेच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे की 25 फेब्रुवारीला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांना वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. आणि आता आपल्याला PM किसानचा 2000 रुपये हप्ता प्लस नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 2000 रुपये हप्ता असे एकंदरीत 4000 रुपये लगेच 24 आणि 25 फेब्रुवारीला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.